नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच वेळेस त्याला एक्सप्लेन करून सुद्धा बऱ्याच मुलांचे प्रश्न आहेत. सर टी ई टी दोन हजार चोवीसला मी जर या लँग्वेजमधून शिकलोय, फॉर एक्झाम्पल मी हिंदी इंग्लिश मीडियममधून शिकलेलो आहे, माझे सगळं शिक्षण इंग्लिश मीडियममधून झालेलं आहे, डी एड बी एड पण, तर मग अशा वेळेस मी आता टी ई टीच्या पेपर वन पेपर टूला भाषा म्हणून हिंदी मराठी हिंदी मराठी घेतला तर चालेल का, किंवा व्हाईस वर्सा हे एक उदाहरण मी सांगितलं, मराठी मीडियममधून झालंय हिंदी इंग्लिश चालेल का, हिंदीमधून झालंय मराठी इंग्लिश चालेल का, असे प्रश्न बऱ्याच जणांचे, जो की प्रश्न मी तुमच्यासमोर मांडलेला आहे. टी ई टी परीक्षा कोणतीही भाषा घेतली तर, जे की साठ मार्कांसाठी, बघा ही साठ मार्कांसाठी तुमची भाषा पेपर आहे, या साठ मार्कांसाठी मी कोणताही निवडला भाषेचा पेपर तर चालेल का, टेटला अडचण येईल का, शिक्षक भरतीमध्ये अडचण येऊ शकते का, आणि निवडीबाबतचा मग जी आर नेमका काय. आता मी तुम्हाला विथ प्रूफ हा जी आर दाखवतोय, पाठीमागे पण बराच वेळेस सांगितलं, पण आता विथ प्रूफ हा जी आर तुम्ही समजून घ्या. तिकडे जाण्यापूर्वी महत्त्वाची गोष्ट मी अपडेट करतो, इग्नाइट अकॅडमीकडनं ह्या बॅचेस चालू आहेत, तुम्ही जर अजून ॲडमिशन घेतलं नसेल तर लगेच ॲडमिशन घेऊन टाका. बघा फार कमी कालावधी आणि ह्या कमी कालावधीमध्ये टू the point अभ्यास करायचा आहे, परिषद तुमची एक्झाम घेणार आहे, सो त्यानुसार टू the point तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. लेक्चर व्यवस्थित करा, आपले बुक्स व्यवस्थित वापरा, टेस्ट सिरीज व्यवस्थित द्या, याच्या पलीकडे काही करायची गरज तुम्हाला पडणार नाही. का? कारण रिझल्ट आमचे बोलतात बाराशे प्लस विद्यार्थी सिलेक्टेड आहे. सेपरेट बॅचेस पेपर टू ची बघा, गणित विज्ञानची हे कॉमन घटक तर आहेच, गणित विज्ञान वेगळं आहे, हे पण कॉमन घटक आहे, समाजशास्त्राची वेगळी बॅच आहे, पेपर ची वेगळी बॅच तुम्हाला, आणि ही द्रोणा फाय पॉईंट ओ ची combo batch paper one paper two, ज्यामध्ये सगळे कॉमन घटक सामाजिक शास्त्र गणित विज्ञान पण अवेलेबल आहे. चौदाशे ब्याऐंशी प्लस जीएसटीला ही बॅच आहे, बाकी तेराशे पंचावन्न प्लस जीएसटीला. चला मी तुमच्याकडे जी आर कडे घेऊन जातो तुम्हाला, मी हा जी आर काय सांगतोय तो जी आर थोडक्यात आपण बघूया, जी आरचं म्हणणं काय आणि त्यानुसार इथे बदल काय होऊ शकतो. बघा हा जी आर आहे दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा जी आर आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की पवित्र पोर्टलद्वारे या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येणाऱ्या शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने विद्यमान तरतुदी सुधारित करणे, वगळणे व नवीन तरतुदी समाविष्ट करण्याबाबत दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा जी आर मी तुम्हाला दाखवतोय. यात त्यांनी सांगितलं महत्वाची गोष्ट मी तुम्हाला दाखवतोय, या व्हिडिओ पुरतीच फक्त मी तुम्हाला पॉईंट दाखवतोय. शासन निर्णय झालेला आहे, शासन निर्णयामध्ये तुम्ही गेलात तर हा तीन नंबरचा पॉईंट तुमच्या लक्षात येईल. बघा काय सांगितलं तीन नंबरच्या पॉईंटनी, बघा शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीकरिता उमेदवारांनी निवडलेले माध्यम म्हणजेच काय, टेटसाठी, बरोबर, टेटसाठी निवडलेले माध्यम व हे केवळ चाचणी परीक्षेपुरतेच मर्यादित राहील. हा मुद्दा नीट लक्षात घ्या, हा स्टार करतो मी. या चाचणीच्या माध्यमाचा निवड प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही. हे जरी टेट बद्दल असेल म्हणजे टेटला पण तुम्हाला भाषा बदलता येते. आता हिंदी मराठी घेतली म्हणून टेटला पण हिंदी मराठीच घ्यावं लागते असं नाही, टेटला पण तुम्ही भाषा बदलू शकता. टेटला जरी बदलली तुम्ही भाषा तरी सुद्धा त्या माध्यमाचा आणि तुमच्या निवड प्रक्रियेचा काही संबंध नाही असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. आता हा जी आर आहे, मी माझं मनाचं सांगत नाही. ह्या जी आरचा अर्थ असा आहे की तुम्ही आता कोणतीही भाषा टीईटीला घेऊ शकता, जर टेटला घेऊ शकता तर टीईटीला पण घेऊ शकता.
टीईटीला घेतली म्हणून टेटला तीच घ्यावी लागतं असंही अजिबात नाही. सो हे मुद्दे क्लिअर कट लक्षात येतं या जी आरच्या माध्यमातून. हा जी आर तुम्हाला पाहिजे तुम्हाला सांगा, जी आर पण तुम्हाला पाठवतो. मग आता जी आर बघितल्यानंतर परत हा प्रश्न तुमचा मला वाटतं राहणार नाही की काय याला अडचण येते का, तर नो. इथे अडचण येते का, नो. जी आर काय सांगतो, काही अडचण येणार नाही. सो तुम्हाला कळलं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, तुमचे अजून काही प्रश्न असले कमेंटमध्ये कळवा. जाता जाता सांगतो, इग्नाइट अकॅडमीकडनं ऑफलाईन बॅच नाशिकला आपण चालू करतोय, त्याबद्दलचं सेमिनार नाशिकला आपल्या ऑफिसला मी स्वतः इथे अवेलेबल असणार आहे, मी स्वतः सेमिनार घेणार आहे. पेपर वन पेपर टूचं अचूक अभ्यासाचं नियोजन कसं करायचं थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. जे सकाळी अकरा वाजता बावीस सप्टेंबर रविवार रोजी असणार आहे. पत्ता उपाध्याय क्लास बिल्डिंग अशोक स्तंभ नाशिकला आहे. काही अडचण असेल ह्या नंबरला कॉल करा. तेवीस सप्टेंबरपासून बॅच पण चालू होते. जाता जाता आपल्या अकॅडमीची सगळी पुस्तकं आता अवेलेबल झाली आहे, तुम्ही ही पुस्तकं सुद्धा मागू शकता. सगळी पुस्तकं फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये आता अवेलेबल आहे. पेपर वनचं पण, पेपर टूचं पण, प्रिव्हियस क्वेश्चन पेपर पण अवेलेबल आहे. यासाठी तुम्हाला ह्या नंबरला कॉल करायचा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.